श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी आहे आपल्या स्वामी महाराजांची पुण्यतिथी. स्वामी महाराजांच्या पुण्यतिथी निमित्त आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. बघा, या काळामध्ये गुरुचरित्राच्या पारायण करण्याला अत्यंत महत्त्व आहे आणि बऱ्याच केंद्रामध्ये सुद्धा गुरुचरित्राचा सामूहिक पारायण हे चालू असतं. तर गुरुचरित्राचं पारायण कोणी कोणी करू शकतं, हे पारायण करताना आपल्याला कशा पद्धतीने पूजा मांडणी करायची आहे, यासाठी कोणते नियम पाळायचे आहेत, याचं उद्यापन कसं करायचं आहे, याबद्दल आपण संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गुरुचरित्र गुरुचरित्र पारायण हे नाव जरी ऐकलं तर अंगावर शहारा येतो. तसंच बघा, गुरुचरित्र हा दैवी शक्तीने भरलेला असा ग्रंथ आहे. गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे. आणि बघा, गुरुचरित्राचं पारायण करणं हे प्रत्येकाच्या नशिबात नसतं. म्हणजे गुरुचरित्राचं जे पारायण करतात त्यांना बऱ्याच जन्माची त्यांची पुण्याई असावी लागते. त्याच वेळेस आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करण्याची बुद्धी सुचते किंवा आपण गुरुचरित्राचं पारायण सुद्धा करतो. म्हणजे आपण गुरुचरित्राचं आपण पारायण करू किंवा माझी माझी गुरुचरित्राचे पारायण करण्याची खूप इच्छा आहे आपण असं जेव्हा म्हणतो, ती सुद्धा बुद्धी आपल्याला महाराजांनीच दिलेली असते. महाराजच आपल्याकडून ते सेवा करून घेत असतात, पण त्यासाठी आपली पुण्याई सुद्धा तेवढी असावी लागते. आता बघा, आता गुरुचरित्राचं पारायण कोणी कोणी करू शकतो आणि हे पारायण कधी करायचं आहे. आता आपला स्वामींची पुण्यतिथी आहे सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस, त्यामुळे गुरुचरित्राचं पारायण करण्याला अत्यंत महत्त्व आहे. आणि बघा, आता स्वामींच्या केंद्रामध्ये काही दत्त मंदिरमध्ये सुद्धा गुरुचरित्राचं सामूहिक पारायण चालू असतं, स्वामींचा सतत नामस्मरण चालू असतं. अशा बऱ्याच सेवा केंद्रामध्ये वगैरे आता चालू होतात. बघा, तुमच्या घराजवळ स्वामींचं केंद्र आहे, दत्त मंदिर आहे, तुमच्या आसपास कुठे सामूहिक गुरुचरित्राचं पारायण होत असेल तर अशा ठिकाणी तुम्ही जाऊन तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नक्कीच गुरुचरित्राचं पारायण करा, तिथे तुमचं नाव नोंदवा. कारण बघा, आपण घरामध्ये जेव्हा गुरुचरित्राचं पारायण करतो तर तो आपल्याकडून एक वेळेस गुरुचरित्राचं पारायण होतं. पण तेच आपण बघा, समजा आपण सामूहिक गुरुचरित्राचं पारायणामध्ये आपण म्हणजे गेलो आणि तिथे आपण सामूहिक गुरुचरित्र पारायण केलं तर आपल्याला तिथे समजा तिथे शंभर लोक गुरुचरित्राचं पारायण करत आहेत तर शंभर गुरुचरित्राचं पारायण केल्याचं फळ आपल्याला मिळत असतं. त्यामुळे ज्यांना शक्य आहे सामूहिक गुरुचरित्राचं पारायण करणं त्यांनी नक्कीच या सेवेमध्ये सहभागी व्हावं.
आता बघा, गुरुचरित्राचं पारायण कोणी कोणी करू शकतो? चरित्राचं पारायण अगदी सगळेजण करू शकतात, म्हणजे अगदी मुलगा असू द्या, मुलगी करू करू शकते, सौभाग्यवती स्त्रिया करू शकतात, विधवा स्त्रिया सुद्धा करू शकतात, किंवा आजी आहेत, आजोबा आहेत, तर सगळेजण गुरुचरित्राचं पारायण करू शकतात. तर बऱ्याच वेळा असंही म्हणलं जातं की स्त्रियांनी गुरुचरित्राचं पारायण हे करायला नाही पाहिजे असं म्हणलं जातं. बघा, जो मोठा ग्रंथ आहे आपला गुरुचरित्राचा, तर तो खरंच स्त्रियांनी याचं पा पारायण नाही करायला पाहिजे. पण जो आता दिंडोरी प्रणीत जो गुरुचरित्र चरित्राचा ग्रंथ आहे तर त्याचं पारायण आपण नक्की करू शकतो. गुरुचरित्राचं पारायण आता आपण कधी सुरुवात करायची याला? तर बघा, आपल्या स्वामींची पुण्यतिथी आहे सव्वीस तारखेला, सव्वीस एप्रिल एप्रिलला. तर आपल्याला गुरुचरित्राच्या पारायणाला वीस तारखेला सुरुवात करायची आहे. म्हणजे बघा, आपलं म्हणजे आप ज्या दिवशी आपली पुण्यतिथी असेल महाराजांची सव्वीस तारखेला, त्या दिवशी आपल्या गुरुचरित्र पारायणाची सांगता होईल. त्यावेळे त्यामुळे आपल्याला वीस तारखेला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. आता ज्यांना शक्य आहे वीस ते सव्वीस मध्ये गुरुचरित्राचं पारायण करणं, त्यांनी नक्कीच या सप्ताहामध्ये त्यांनी गुरुचरित्राचं पारायण करावं. आता बघा, ज्यांना शक्य नाही, ज्या आता स्त्रिया आहेत त्यांची मासिक पाळी या म्हणजे दरम्यान असेल, समजा कोणाला काहीतरी महत्त्वाचं काम आहे, त्यांना बाहेर गावी जायचं असेल काळामध्ये या सप्ताहामध्ये, तर त्यांनी बघा एक आठवडा तुम्ही अगोदरही म्हणजे जेव्हा तुम्हाला आतापासून तुम्ही जेव्हा केव्हा हा व्हिडिओ बघताय त्याच्यानंतर त्याच्यानंतर तुम्ही कधीही या पिरियडमध्ये म्हणजे स्वामींच्या पुण्यतिथीच्या अगोदर कधीही तुम्ही एक सप्ताह तुम्ही म्हणजे तुमच्या सोयीनुसार तुम्ही गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात करू शकतात. गुरुचरित्राचं पारायण करण्यासाठी आपल्याला पूजा मांडणी करणं आवश्यक आहे का? तर तसं काही कंपल्सरी नाही. आता समजा तुमच्या घरामध्ये जागा आहे, म्हणजे तुम्ही आता गुरुचरित्र आपण जी पूजा मांडणी करतो तर ती आपल्याला आपलं पूर्ण पारायण होईपर्यंत आपल्याला पूजा मांडणी तशीच ठेवावी लागत असते. त्यामुळे तुमच्या तुमचं घर तेवढं मोठं आहे, तुम्हाला शक्य आहे की आपली पूजा मांडणी तिथे सात दिवस राहील त्याला काही, आणि ज्यांच्याकडे जागा नाही आहे तेवढी म्हणजे सात दिवस तुमची पूजा मांडणी तिथे व्यवस्थित राहील अशा पद्धतीची जागा नाही आहे, तर तुम्ही देवघरासमोरच बसून तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करू शकतात. ज्यांना पूजा मांडणी करायची आहे तर त्यांनी पूजा मांडणी कशी करावी? जे स्वामी भक्त आहोत आपण, दत्त भक्त आहोत, त्यामुळे प्रत्येकाकडे स्वामींची फोटो असणार आहे, स्वामींची मूर्ती असणार आहे, किंवा महा दत्त महाराजांचा फोटो असणार आहे, किंवा दत्त महाराजांची मूर्ती सुद्धा आपल्याकडे नक्कीच असणार आहे.
तर बघा, आपण आता ज्या ठिकाणी म्हणजे समजा आपल्याला ज्या दिवशी गुरुचरित्राचं पारायणाला सुरुवात करायचं आहे, म्हणजे वीस तारखेला आपल्याला गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात करायचं आहे, तर त्या दिवशी आपलं सगळं घर स्वच्छ करा. घराचा जो उंबरठा असतो तर उंबरठ्यावर हळदीचे लेपन लावा. आपला मेन दार आहे, मेन दारावरती तो स्वच्छ पुसून घ्या, त्याच्यावरती हळदीने तो आपल्याला स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे, शुभ लाभ हे लिहायचं आहे. आणि बघा, आपली म्हणजे घरातील जी देवपूजा असते आपली रोजची, ती देवपूजा वगैरे सगळं करून घ्यायचं आहे. आणि ज्या ठिकाणी आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, ज्या ठिकाणी आपल्याला पूजा मांडणी करायचं आहे, त्या जागे त्या ठिकाणची सुद्धा फरशी फरशी व्यवस्थित पुसून घ्या. आणि आपल्याला घरामध्ये त्या दिवशी सगळीकडे गोमूत्र शिंपडायचं आहे, गुलाबजल शिंपडायचं आहे, गंगाजल शिंपडायचं आहे. आणि बघा, आपण आता ज्या ठिकाणी पूजा मांडणी करणार आहोत तर त्या ठिकाणी सुद्धा गोमूत्र वगैरे शिंपडायचं आहे आणि रांगोळीने स्वस्तिक काढायचं आहे, त्याच्यावरती हळद कुंकू टाकायचं आहे आणि आपल्याला आपला जो पाट आहे ते पाट आपल्याला त्या रांगोळीवरती ठेवायचा आहे. तुम्ही पाट ठेवा, चौरंग ठेवा, तुमच्याकडे जे असेल ते आपण ठेवू शकतो. त्याच्यानंतर या पाठावरती चौरंगावरती आपल्याला लाल रंगाचे वस्त्र, पिवळ्या रंगाचे वस्त्र आपण या पाठावरती आपल्याला अंथरायचे आहेत. आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्हाला समई करायची म्हणजे दोन्ही साईडनी समई ठेवायची असेल तर तुम्ही समई सुद्धा ठेवू शकतात, किंवा तुम्हाला दिवा ठेवायचा आहे तर दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. सात दिवसांचं पारायण करतात तर कोणी कोणी म्हणजे अगदी सात दिवस हा दिवा कायम अखंड दिवा आपण लावू शकतो आपल्या पूजा मांडणी समोर. ज्यांना शक्य आहे, ज्यांना आहे तो अखंड आपल्या पूजा मांडणी समोर हा चालू ठेवावा. ज्यांना स्वामींचा जो फोटो आहे, ज्यांचे किंवा ज्यांच्याकडे गुरुमाऊलींचा फोटो आहे तर त्यांनी तो फोटो स्वच्छ पुसून घ्या आणि आपल्याला भिंतीला टेकून आपल्याला आपल्या स्वामींचा फोटो किंवा महा महाराजांची फोटो तिथे ठेवायची आहे. आपल्याला प्रथम आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे. तर देवघरातली जी गणपतीची मूर्ती आहे तर ती गणपतीची मूर्ती घ्या, त्याला स्वच्छ धुवून घ्या, त्याला म्हणजे अभिषेक घाला गणपतीच्या, आणि सुद्धा अभिषेक घालू शकता किंवा पंचामृताने सुद्धा घालू शकतात. पण विड्याची पाने घेऊ शकतात आणि त्याच्यावरती थोडे तांदूळ ठेवून आपल्याला आपली गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. किंवा बघा, विड्याची पाने नसतील तर आपण आंब्याची सुद्धा पानं घेऊ शकतो आणि आंब्याची पानं स्वच्छ धुवून ती आपल्या पाठावरती मांडून त्याच्यावरती तांदूळ ठेवून आपल्याला गणपती बाप्पांचा मूर्ती ठेवायची आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू लावायचं आहे, फुल अर्पण करायचं आहे आणि त्यांना गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याच्या स्वामी महाराजांची मूर्ती आहे तर मूर्तीच्या उजव्या साईडला म्हणजे आपल्या डाव्या साईडला आपल्याला कळस मांडायचा आहे, कळस मांडायचा आहे. कळस मांडण्यासाठी आपल्याला एक स्वच्छ तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे आणि त्याच्या त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी भरून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये एक रुपयाचं नाणं टाकायचं आहे, फूल टाकायचं आहे, तांदूळ टाकायचा आहे, हळदी कुंकू टाकायचं आहे. आणि आपल्याला बघा त्याच्यावरती तुम्ही एक स्वस्तिक काढायचं आहे कुंकवानी आणि पाच लाईन आपल्याला खालून वरती येतील अशा पद्धतीने पाच लाईन काढायच्या आहेत. आणि आपल्या त्या तांब्यावरती आपल्याला म्हणजे तुम्ही पाच विड्याची पानं ठेवू शकतात किंवा पाच आंब्याची सुद्धा पानं ठेवू शकतात. आणि त्यावरती आपल्याला आपला नारळ ठेवायचा आहे. आणि हा जो आपला कळस आहे तर तो आपल्या महाराजांच्या म्हणजे महाराजांच्या त्या साईडने आपल्याला उजव्या साईडला तिथे थोडं तांदळाची रास टाकायची आणि त्या तांदळावरती आपल्याला हा आपला कळस मांडायचा आहे. त्यानंतर बघा आपल्याला आपल्या घरातील जी स्वामींची मूर्ती आहे किंवा आपली दत्त महाराजांची मूर्ती आहे तर ती आपल्याला घ्यायची आहे एका तामणामध्ये. स्व आपल्याला त्या मूर्तीवर सुद्धा आपल्याला अभिषेक घालायचा आहे. आपण पाण्याचा अभिषेक घालू शकतो किंवा पंचामृताने सुद्धा अभिषेक घालू शकतो. म्हणजे अगोदर पाण्याने अभिषेक घाला, पंचामृताने घाला, नंतर पाण्याने घालायचा आहे. मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि आपल्याला दोन विड्याच्या पाण्यावरती किंवा दोन आंब्याच्या पाण्यावरती थोडे तांदूळ टाकून आपल्या महारा म्हणजे पाटावरती ते ठेवायचं आहे आणि आपल्या महाराजांची मूर्ती त्यावरती ठेवायची आहे. महाराजांना हिना अत्तर लावायचा आहे, फोटोला लावा, मूर्तीला लावा. त्याचबरोबर त्यांना पिवळ्या रंगाचं म्हणजे फुलं अर्पण करा किंवा तुमच्याकडे पिवळ्या रंगाची फुलं नसतील तर कोणत्याही रंगाची फुलं चालतील, फुलं अर्पण करा. फोटोला हा तुमच्याकडे हार असेल तर हार अर्पण करा. आणि म्हणजे आपल्याला बाकी म्हणजे रांगोळी वगैरे समोर काढायची आहे, म्हणजे तुम्हाला जेवढे सुशोभित करता येईल पूजा मांडणी त्या पद्धतीने आपल्याला करता येतं. आणि आता पूजा मांडणी झाल्यानंतर आपल्याला त्याच्यासमोर आपल्याला आपला जो ग्रंथ आहे ग्रंथासाठी सुद्धा आपल्याला एक पाट ठेवायचा आहे. आता ज्यांच्याकडे म्हणजे आता ग्रंथ ठेवण्याचं जे स्टँड असतं तर ते स्टँड असेल तर तुम्ही तेच ठेवू शकतात किंवा ज्यांच्याकडे ते ग्रंथ ठेवण्याचं स्टँड असेल तर त्यांनी पाट ठेवायचं आणि पाठावरती किंवा आता त्याचे स्टँड आहे तर त्याच्यावरती आपल्याला पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे, पिवळ्या रंगाचं ब्लाऊज पीस आपण अंथरू शकतो आणि त्यावरती आपला गुरुचरित्राचा जो ग्रंथ आहे तर तो ग्रंथ त्या पाटावरती ठेवायचा आहे. आणि आपल्या गुरु जो ग्रंथ आहे त्याची सुद्धा आपल्याला म्हणजे अष्टगंध लावायचा आहे, आपल्याला फुल अर्पण करायचं आहे, थोडे अक्षता अर्पण करायच्या आहेत आपल्या ग्रंथाला. आणि तो ग्रंथ आपल्याला त्या कापडामध्येच म्हणजे तो कापडामध्येच आपल्याला तो झाकून ठेवायचा आहे. त्याच्याबरोबर बघा आपल्याला आपली जी पूजा मांडणी असते पूजा मांडणीच्या साईडला आपल्याला एक म्हणजे आसन ठेवायचं आहे, आसन मांडायचं आहे. तर हे आसन आपल्या आपल्या महाराजांसाठी हे आसन आपण मांडत असतो. तर महाराज आपले प्रत्यक्षात महाराज आपण जेव्हा पारायण करत असतो तर महाराज तिथे प्रत्यक्षात येऊन आपलं पारायण ऐकत असतात असं म्हटलं जातं. म्हणजे सात दिवसामध्ये एकदा तरी महाराज आपल्या घरी येतातच. त्यासाठी आपल्याला महाराजांसाठी आसन मांडायचं आहे. आसन मांडा किंवा तुम्ही पाठ सुद्धा पूजा मांडणीच्या साईडला तुम्ही मांडू शकता. तिथे सुद्धा आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फुल फुल अर्पण करायचं आहे, थोडं अक्षदा अर्पण करायच्या आहेत. आता बघा, आपण जे पूजा मांडणीसाठी जे स्टँड ठेवला आहे, पाट ठेवला आहे, तर तो अजिबात हलवायचा नसतो. त्या म्हणजे पूजा मांडणीसाठी तुम्ही अशी व्यवस्थित जागा निवडा जिथे कोणाचा धक्का लागणार नाही, जिथे म्हणजे काही डिस्टर्ब होणार नाही, म्हणजे म्हणजे तिथला पाट तुम्हाला हलवावा लागणार नाही, आसन हलवावा लागणार नाही, अशा पद्धतीने पद्धतीची जागा आपल्याला म्हणजे या म्हणजे पारायण करण्यासाठी आपल्याला निवडायची आहे. पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे, आपल्याला सुद्धा आसन मांडायचं आहे, ग्रंथाच्या समोर आपल्याला आसन मांडायचं आहे आणि आपलं आसन सात दिवस एकच आसन आपलं राहणार आहे. आणि या दिवशी संकल्प कसा करायचा आहे, संकल्प कसा करायचा तर बघा, आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला थोडं पाणी घ्यायचं आहे, फूल घ्यायचं आहे, तांदूळ घ्यायचे आहेत, कुंकू या सगळ्या गोष्टी घ्यायच्या आहेत. नाव सांगायचं आहे, आपलं गोत्र सांगायचं आहे. म्हणजे आता ज्यांना गोत्र माहिती नाही त्यांचं काय आहे तर त्यांनी काश्य गोत्र म्हणायचं, स्वतःचं नाव सांगायचं आणि तुमची काही जी काही समस्या आहे तर तुम्ही नक्कीच महाराजांना सांगू शकतात. तुम्ही ज्या इच्छेसाठी हे पारायण करत असतात ती इच्छा तुम्ही मागू शकतात, किंवा जे फक्त महाराजांची सेवा म्हणून आपण करत असाल तर महाराजांना आपण प्रार्थना करायचं, स्वतःचं नाव सांगायचं, गोत्र सांगायचं आणि प्रार्थना करायचं, महाराज मै माझ्याकडून ही गुरुचरित्र पारायणाची सेवा आहे तर ती सेवा माझ्याकडे निर्विघ्नपणे पार पाडून घ्या, असं महाराजांना आपल्याला प्रार्थना करायचं आहे. आणि ते जे पाणी आहे ते आपल्याला एका तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. आणि ते पाणी असतं तामणातलं तर ते तुळशीला सोडून आपण दुसऱ्या सगळे कोणत्याही म्हणजे झाडांना आपण हे पाणी घालू शकतो. आणि आता बघा, हे गो संकल्प झाला, यानंतर आपल्याला म्हणजे अध्यायाला सुरुवात करायची आहे. आता आपण आपल्याला सात दिवसाचं पारायण करायचं आहे. आपल्या गुरुचरित्राच्या म्हणजे ग्रंथ आहे त्याच्यामध्ये एकूण त्रेपन्न अध्याय आहेत आणि जो गुरुचरित्राचा जो ग्रंथ आहे तर त्याच्या पहिल्या पानावरती आपल्याला त्यांचे सगळे नियम दिलेले आहेत. तसंच पहिल्या दिवशी कोण किती अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी किती अध्याय वाचायचे आहेत याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. तरी मी एकदा सांगते तुम्हाला. तर बघा, पहिल्या दिवशी आपल्याला एक ते नऊ अध्याय वाचायचे आहेत, दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय वाचायचे आहेत, तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस अध्याय वाचायचे आहेत, चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस अध्याय वाचायचे आहेत, पाचव्या दिवशी छत्तीस ते अडोतीस वाचायचे आहेत, सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस वाचायचे आहेत, सातव्या दिवशी चव्वेचाळीस ते त्रेपन्न असे अध्याय आपल्याला रोज वाचायचे आहेत. म्हणजे पुण्यतिथीपर्यंत आपले ती सांगता राहणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला अध्याय वाचायचे आहेत. आता या दिवशी आपण म्हणजे आपली वेळ सुद्धा फिक्स ठेवायची आहे. बघा, हे पारायण आपण अगदी ब्रह्ममुहूर्त सकाळी तीन वाजल्यापासून संध्याकाळी चार वाजेपर्यंत आपण हे पारायण करू शकतो. तर फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये आपल्याला पारायण करायचं नाही. तर तुम्ही तुमची एक वेळ ठरवा पारायण करण्याची. म्हणजे सकाळी तुम्ही पारायण करणार असा आहात तर म्हणजे आता दहाचा तुमचा टायमिंग आहे तर दहा वाजता तुम्ही पारायणाला सुरुवात करायचं आहे. रोज तुम्ही नऊ करताय, नऊ वाजता करायचं आहे. तर बघा, आता समजा तुम्ही दहा वाजता वेळ ठरवली रोजची पारायणाची आणि बारापर्यंत तुमचे पारायण कंप्लीट, अध्याय कंप्लीट झाले नाहीत, एखादा अध्याय तुमचा राहिला असेल तर बाराला तिथेच सेवा थांबवायची आहे आपल्याला आणि परत जे उरलेले अध्याय आहेत तर ते साडेबारा पासून परत आपल्याला वाचायचे आहेत. कारण बारा ते साडेबारा ही वेळ आपल्याला महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, त्यामुळे आपल्याला या वेळेमध्ये सेवा करायची नाही. त्याच्याच बरोबर बघा, आपल्याला आपले अध्याय अगोदर सुरू करण्या अगोदर आपल्याला रोज काही गोष्टी म्हणायच्या आहेत. त्यापैकी आपल्याला रोज गणपती अथर्वशीर्ष म्हणायचा आहे, गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि आपल्याला एकशे आठ वेळेस स्वामी समर्थ किंवा दत्त महाराजांचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या अध्यायाला सुरुवात करायची आहे. रोज असंच करायचं आहे. रोज या या सगळे मंत्र म्हणूनच आपल्याला आपल्या अध्यायाला सुरुवात करायची आहे. तर बघा, ह्या म्हणजे आपण हे गुरुचरित्राचं पारायण करताना म्हणजे आता आपला जो ग्रंथ आहे तर तो ग्रंथ कधीच हातात घेऊन वाचायचा नसतो. तर ग्रंथ वाचण्यासाठी आपण ऑलरेडी पाठ ठेवला आहे, स्टँड ठेवला आहे, तर फक्त आपल्याला ते म्हणजे जेव्हा आपण त्याच्यावरती जे ब्लाऊज पीस किंवा जे का वस्त्र आपण म्हणजे झाकून ठेवलं आहे ज्या वस्त्रामध्ये, ते ओपन करायचं आहे आणि आपल्याला आपले जे अध्याय आहे त्या अध्यायाचं पठण करायचं आहे. तो ग्रंथ हलवायचा नाही जास्त आणि आपल्याला त्या ग्रंथावरती बोटं फिरवून आपल्याला वाचायचं नाही. आणि बघा, आपण वाचत असताना म्हणजे आपल्याला समजेल असं वाचायचं आहे. खूप मोठ्यानेही वाचायचं नाही आणि म्हणजे एकदम मनातल्या मनातही वाचायचं नाही. कमीत कमी आपल्याला आपल्या कानांना ऐकू येईल अशा पद्धतीने वाचायचं आहे. वाचताना आपल्याला एक लयबद्ध पद्धतीने वाचायचं आहे. त्याचबरोबर बघा, या दिवशी आपल्याला आणखीन एक सेवा करायची आहे, ती म्हणजे आपल्याला रोज झोपताना आपल्याला विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आहे. तर आपल्याला विष्णू सहस्रनामचं पठणही करू शकतो किंवा तुम्ही मोबाईलवरती देऊन सुद्धा ऐकू शकतात. कारण बघा, आपण माणूस आहोत, काही आपल्याकडून म्हणजे महाराजांची सेवा करताना काही चुका सुद्धा होऊ शकतात. त्यामुळे त्याची क्षमा मागण्यासाठी आपल्याला रोज विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे.
आता या गुरुचरित्राचं पारायण करण्यासाठी आपल्याला बरेच बरेच असे नियम सुद्धा आहेत आणि आपल्याला जेवणामध्ये काय काय गोष्टी खायच्या आहेत, त्याचं उद्यापन कसं करायचं आहे याबद्दलही आपण सांगणार आहोत. यासाठी बद्दल आपण एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत, कारण हा ऑलरेडी व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, त्यामुळे याचे सेपरेट व्हिडिओ लवकरच येतील. तर बघा, गुरुचरित्राचं पारायण करण्याला खरंच भाग्य लागतं. खरंच खूप नशिबान असे लोक असतात ज्यांच्याकडून गुरुचरित्राची सेवा हे महाराज करून घेतात. तुम्हाला खरंच शक्य आहे गुरुचरित्राचं पारायण करणं, तर तुम्ही नक्की या सप्ताह काळामध्ये नक्की गुरुचरित्राचं पारायण करा किंवा तुम्हाला खरंच शक्य असेल सामूहिक पारायण करणं तर नक्की करा, कारण अशी सेवा प्रत्येकांच्या नशिबात नसते. तुम्हाला ती भेटत असेल सहजपणे तर नक्कीच तुम्ही हे गुरुचरित्राचं पारायण सामूहिक गुरुचरित्राच्या पारायणामध्ये सहभागी होऊन करावं. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर ते त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.